नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. मी माझ्या सगळ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला झाडे दाखवत असते, कारण की मला झाडे खूप आवडतात आणि म्हणूनच मी झाडांच्यासाठी काही पॉट मला खरेदी करायचे होते, जे की इंडोर प्लांट आहेत त्यांच्यासाठी काही पॉट खरेदी करायचे होते. तर त्यासाठी मी क्रॉकरी शॉपमध्ये गेले होते. तर तिथून काही मी पॉट खरेदी केले आहेत. मला वाटलं की ते तुमच्याबरोबर शेअर करावे. तर अगरबत्तीचं जे हे आहे ना, ते खूप छान वाटलं मला. ते अगरबत्ती लावण्यासाठी काहीतरी नवीन युनिकचं वाटलं, त्यामुळे मी ते अगरबत्ती लावण्याचं घेतलेलं आहे. आणि हे पॉट आहेत जे की मला चांगले वाटलेत घरामध्ये ठेवण्यासाठी, शोपीस म्हणून पण आपण ठेवू शकतो, त्यामध्ये प्लांट पण आपण लावू शकतो. हा कप मला खूप आवडला. यामध्ये कुठलं तर झाड असं लावून मी ते बाहेर दाराच्या समोर ठेवेन. हे पॉटचं जेव्हा मी व्हिडिओ बनवत होते तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की मला एका ताईंची कमेंट पण आली होती की मंदिरामध्ये जो फोटो आहे, पानाचा फोटो, तर तो फोटो मी का ठेवलेला आहे आणि कशासाठी मी त्याची पूजा करते, तर असा एक कमेंट ताईंचा होता. तर त्याच प्रश्नाचं उत्तर मी या व्हिडिओमध्ये आज देणार आहे. तर 2 दिवसापाठीमागेच मी नित्यसेवेचा एक व्हिडिओ टाकलेला होता, त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की मला नित्यसेवा कशी करतात हे सुद्धा मला माहिती नव्हतं. माझ्याकडे ना जपमाळ होती ना स्वामींचा फोटो होता, फक्त मोबाईलवरूनच मी स्वामींच्या सेवेसाठी सुरुवात केली होती. पण जसजसं मी स्वामी सेवा करत गेले, स्वामी सेवेत जसजसं मी रमून गेले, तसतशी मला स्वामींबद्दल खूप ओढ निर्माण होत गेली. मला सारखं वाटायचं की स्वामी मला कधी प्रचिती देणार, कधी अनुभव स्वामींचे मला घडणार, कधी स्वामी मला दर्शन देणार, हे मी सतत विचार करत होते. या पानाबद्दलच तुम्हाला मी माझा अनुभव सांगणार आहे की हे पान माझ्या घरामध्ये कसं आलं आणि हे पान कशाचं आहे. तर मी जेव्हा स्वामी सेवेत होते तेव्हा घरामधील कोणीही घरात स्वामी सेवा करत नव्हते. कोणीही घरामध्ये स्वामींचा फोटो आणून स्वामींची जपमाळ, स्वामींचे पारायण, स्वामींचे नामस्मरण अशा कुठल्याही गोष्टी घरामध्ये होत नव्हत्या. फक्त मी जेव्हा स्वामी सेवेत आले तेव्हा मीच फक्त स्वामींची सेवा करत होते. म्हणजे मी म्हणण्यापेक्षा स्वामी माझ्याकडून ती सेवा करवून घेत होते, स्वामींनी माझ्याकडून त्या सेवा करवून घेतल्या. तर घरामध्ये आता कोणी घरामध्ये मानत नाही, तर मी त्यांना कसं म्हणणार की तुम्ही मला स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला घेऊन चला. तर ती गोष्ट माझ्या मनातच होती की स्वामींच्या दर्शनाला मला जायचं आहे, अक्कलकोटला मला जायचं आहे. जर घरातील इतर व्यक्ती पण मानत असतील तर मी त्यांना सांगू शकते ना की चला आपण अक्कलकोटला जाऊया स्वामींच्या दर्शनाला. कोणीच घरामध्ये स्वामींना एवढं मानत नाही तर मी कसं त्यांना सांगणार. माझ्या एकटीच्या हट्टापायी मला घेऊन जातील असंही मला कधी वाटलं नाही, मिस्टर मला घेऊन जातील म्हणून.
तर त्यामुळे मी कधी मिस्टरांना सांगितलं नाही की मला अक्कलकोटला घेऊन चला म्हणून. तर मी फक्त स्वामींना सांगत होते की स्वामी, मला तुमच्या दरबारात यायचं आहे, तुम्ही कधी बोलवताय आणि कधी ती वेळ आणताय हे मला माहिती नाही, पण मला तुमच्या दरबारात यायचं आहे, मला तिथे येऊन तुमचं दर्शन घ्यायचं आहे आणि हा योग तुम्हीच घडवून आणायचा, हे एवढंच मी स्वामींना सांगत होते. आणि तो योग स्वामींनी लवकरच घडवून आणला. लवकरच म्हणजे स्वामींच्या सेवेत मी जेव्हापासून आले तेव्हा एक 1.5 ते 2 वर्षात स्वामींनी तो योग घडवून आणला. स्वामींचा चमत्कार बघा, मी मिस्टरांना काहीही न सांगता मिस्टर स्वतःहूनच मला म्हटले की चल तुला अक्कलकोटला घेऊन जातो स्वामींच्या दर्शनाला. असे मिस्टर जेव्हा म्हटले ना, तर मला तेव्हा वाटलं की खरंच स्वामींची लीला अगाध आहे. तर आम्ही एक दिवस ठरवला आणि म्हणजे बरोबर गुरुवारीच आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी गेलो. तर जेव्हा आम्ही दर्शनाला स्वामींच्या गेलो तेव्हा तिथे बरेच लोक होते दर्शनासाठी. गुरुवारी थोडी गर्दी होती तिथे. तर त्या तेवढ्या माणसामधून तो मुलगा आमच्याकडेच आला आणि आम्हाला म्हणाला की स्वामींच्या मूळ स्थानाचं तुम्हाला दर्शन करायचं आहे का? स्वामी जिथे बसत होते ते स्थान तुम्हाला बघायचं आहे का? तर आम्ही म्हटलं हो, आम्हाला बघायचं आहे. तर आम्हाला तो म्हणजे आता ते पूर्णपणे शटर वगैरे लावून ते बंद केलेलं आहे, जिथे स्वामींचं झाड आहे वटवृक्ष, जिथे स्वामी बसत होते वटवृक्षाखाली, त्या झाडाला पूर्णपणे पॅक करून ठेवलेलं आहे. तर तिथे तो मुलगा आम्हाला घेऊन गेला आणि तिथे घेऊन गेल्यावर त्यानं दाखवलं की स्वामी इथे बसत होते आणि त्या 3 प्रकारचे ते 3 खोंड त्या झाडामध्ये तयार झालेले आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश या प्रकारे त्रिमूर्तीसारखे ते खोंड झाडाचे तयार झालेले आहेत, ते आम्हाला त्यानं दाखवलं. आणि मला तिथे स्वामींच्या तिथे मुजरा करायचा होता. तर ते तिथले आतले महाराज म्हटले की तुम्ही आत इथे मुजरा करायचा नाही, तुम्ही बाहेर जाऊन मुजरा करायचा, इथे काही करायचं नाही. तर माझ्या मनात ती गोष्ट राहून गेली की मला स्वामींच्या समोर मुजरा करायचा होता. तर तो जो आम्हाला मुलगा घेऊन आला ना आतमध्ये स्वामींच्या वटवृक्षाजवळ, तर तो मुलगा मला म्हणाला की तुम्ही इथे स्वामींना मुजरा करा. तर तो एक दुसरा चमत्कार मला वाटला स्वामींचा, की माझ्या मनातली गोष्ट स्वामींनी अचूक ओळखली आणि मला तिथं त्या वटवृक्षाजवळ थांबून मला स्वामींना मुजरा करण्याचा भाग्य मिळालं, मला स्वामींना मुजरा करायचा तिथे. तर मी जेव्हा मुजरा करत होते तेव्हा मी जेव्हा मुजरा करून स्वामींना नमस्कार करून उठले तेव्हा त्या मुलग्यानं माझ्या हातात पान दिला, त्या वटवृक्षाच्या झाडाचा पान दिला मला आणि मी तो घेतला. तर तोच हा पान आहे, स्वामी जिथे बसत होते अक्कलकोटमध्ये जे वटवृक्षाचं झाड आहे त्या वटवृक्षाच्या झाडाचं हे पान आहे. तर हे स्वामींनी मला भेट दिलेलं आहे. असं म्हणतात ना की जेव्हा स्वामी अक्कलकोटमध्ये होते तेव्हा जो कोणी भक्त स्वामींच्या दर्शनासाठी येत होता त्यांना स्वामी काही ना काहीतरी प्रसादरूपी देत होते, काही ना काहीतरी देत होते प्रसादरूपी. तर तशाच प्रकारे स्वामींना जेव्हा मी पहिल्यांदा भेटीसाठी गेले स्वामींच्या, तेव्हा स्वामींनी प्रसादरूपी मला हे वटवृक्षाच्या झाडाचं पान दिलेलं आहे.
तर ते पान मी खूप जपून ठेवलं. जेव्हा मी पहिल्यांदा म्हणजे त्या मुलग्याने जेव्हा आमच्या हातात पान दिलं ना, तेव्हा काही माझ्या डोक्यात आलंच नाही. पण हां, हे तिथलं अक्कलकोटमधलं पान आहे म्हणून मी घरी घेऊन आले. पण घरी आल्यावर माझ्या लक्षात आलं की ह्या वटवृक्षाच्या रूपात साक्षात स्वामीच माझ्या घरी आलेले आहेत आणि ते प्रसादरूपी स्वामींनी आपल्याला ते दिलेलं आहे. तर अशा प्रकारे ते पान मी घरामध्ये ठेवलं. पण एक दिवस पूर्णपणे मी त्याची काही काळजी घेतली नाही, तेव्हा कसं जास्त लक्षात आलंच नाही माझ्या. तर ते पान पूर्णपणे मी ओपन ठेवलं, तर ते हवेमुळे थोडं सुकून गेलं. नंतर त्याला लॅमिनेशन वगैरे करून फोटो फ्रेममध्ये मी ते अशा प्रकारे तयार करून घेतलेलं आहे आणि रोज मी त्याची पूजा करते. स्वामींच्या फोटोबरोबरच मी ह्या पानाची पण पूजा करते. पण हे पान मी स्वामींच्या ह्या साईडला ठेवलं होतं, अलीकडच्या बाजूला. पण स्वामींची जेव्हा मी आरती करते ना, तेव्हा तो पान म्हणजे त्या पानाची त्यावेळी मला वाटते की आरती होत नाही, तर स्वामींच्या जवळच तो पान असावा. त्यामुळे मी आता ह्या पानाची जागा चेंज केलेली आहे. स्वामींच्या फोटोच्या वरती हे पान मी लावलेलं आहे. तर त्याबरोबर मी जेव्हा स्वामींकडे बघते ना, तेव्हा समोर मला ते पानही दिसतं आणि आरती करताना स्वामींच्या बरोबर त्या पानाचीही आरती होते. म्हणजे मनात एक भ्रम होता की त्या पानाची पण आरती होत नाही, स्वामींच्या जवळ तो पान असावा, तर त्यामुळे मी तो पान इथे ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे स्वामींनी मला पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोटला गेले तेव्हा प्रसादरूपी हे पान मला दिलेलं आहे. तर हे कायम माझ्या घरामध्ये असणार आहे पान. तर स्वामींची लीला खरंच अगाध आहे. आपल्या विचारांच्या पलीकडे स्वामींची लीला आहे. आपण त्या गोष्टीची विचारही करू शकत नाही की असं काही होईल, असे काही चमत्कार होतील, या गोष्टीचा आपण अंदाजही लावू शकत नाही. अशा गोष्टी स्वामी घडवून आणतात. तर फक्त आपला विश्वास आणि मेन महत्त्वाचं म्हणजे आपल्यात तो संयम असायला पाहिजे, ते धीर असायला पाहिजे स्वामींची प्रचिती येण्यासाठी, बघण्यासाठी. तर सेवा करा, आणखीन काहीच नाही. तर ताईंनी जो प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे. हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करताना खूप छान वाटलं. आधीचे दिवस मला परत आणि जगल्यासारखे वाटले. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.